काँग्रेसचे नेते Narendra Jichkar यांचं 6 वर्षांसाठी निलंबन करण्यात आलंय. पटोले वडेट्टीवारांसमोर कार्यक्रमात जो राडा झाला होता त्या राड्यानंतर आता ही कारवाई करण्यात आली आहे. नोटीस त्यांना देण्यात आली होती, मात्र नोटीसला समाधानकारक उत्तर न दिल्यामुळे त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली. या संदर्भात अधिकचे अपडेट घेऊन आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे जोडले गेलेले आहेत. जितेंद्र, तर यांचं निलंबन झालेलं आहे नरेंद्रजींचं. नोटीस जी पाठवली होती त्यामध्ये नेमकं काय म्हटलं होतं?
श्रद्धा, 12 ऑक्टोबर गेल्या वर्षीच्या 12 ऑक्टोबरमध्ये नागपूरमध्ये पूर्व विदर्भातील काँग्रेसच्या संघटकांची बैठक आयोजित करण्यात आली होती. लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी ही आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती आणि बैठक सुरू होण्यापूर्वीच काँग्रेसच्या या बैठकीमध्ये मोठा राडा बघायला मिळालेला होता. धक्काबुक्की झाली होती, शिवीगाळी झाली होती, खुर्च्या देखील एकमेकांवर फेकण्यात आलेल्या होत्या आणि यामध्ये आमदार विकास ठाकरे आणि Narendra Jichkar या दोघांमध्ये हा शाब्दिक बाचाबाची झालेली होती. त्यानंतर Narendra Jichkar यांना शिस्तपालन समितीने नोटीस बजावलेली होती आणि त्या नोटीसला उत्तर मागितलेलं होतं. शोकॉज नोटीस होती ही. त्यानंतर Narendra जिचकारांनी जी काही उत्तर दिलं होतं, मात्र त्यानंतरही समाधानकारक उत्तर न दिल्यामुळे अखेर आज आता शिस्तपालन समितीने Narendra Jichkar यांना पक्षातून 6 वर्षासाठी निलंबित केलेलं आहे. त्यांची पक्षातून हकालपट्टी केलेली आहे. प्राथमिक सदस्यत्व त्यांचं रद्द करण्यात आलेलं आहे. आता यानंतर Narendra Jichkar काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ते नागपुरातील एक मोठे पदाधिकारी होते आणि प्रदेश सचिवपदी देखील होते. श्रद्धा,
जितेंद्र, आपण पाहतो की 6 वर्षांसाठी हे निलंबन झालेलं आहे, कार्यकाळ खूप मोठा आहे. नरेंद्र जिचकारांच्या काही स्पष्टीकरण यावर आलेलं आहे का नोटीस आल्यानंतर?
सध्या जी आलेली आहे ती केवळ नोटीस प्राप्त झालेली आहे आणि या नोटीस मी बघितल्यानंतर काय आहे ते पुढे मी पक्षाला उत्तर देईल असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र सध्या जे आहे ते आता त्यांचं 6 वर्षासाठी पक्षातून हकालपट्टी झालेली आहे. यानंतर पक्षातील कोणते नेते त्यांच्या पाठीशी उभे राहतात आणि निलंबन मागे होतं का किंवा पक्षातील हकालपट्टी जी झाली आहे ती मागे होते का ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. श्रद्धा.
नक्कीच जितेंद्र, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. त्या बातमी आपण पाहतोय, काँग्रेसचे नेते Narendra Jichkar यांचं 6 वर्षांसाठी निलंबन करण्यात आलंय.